दादा परत येणार ही माहिती खरंच सत्य आहे का दादा खरंच जिवंत आहे का दादा विमानात नव्हतेच असे बरेच जण सध्या दावा करत आहे नमस्कार मंडळी तुमचं मराठी मोटिवेशन या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे बारामतीच्या विमान अपघातामध्ये पाच व्यक्तींचा मृत्यू झाला पण त्या विमानामध्ये दादा नव्हतेच एक अतिशय धक्का देणारी माहिती समोर आली विमानात मुद्दाम दाबून टाकलेले सत्य उघडकीस आलेलं आहे अठ्ठावीस जानेवारीला बारामतीमध्ये अचानक एक विमान अपघात झाला त्यात दादा गेले ही बातमी एकूण महाराष्ट्र झाला होता पण आज अचानक एक अशी नवीनच धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग समोर आली आहे ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे अपघात घडण्याआधी बरोबर दहा मिनिटांनी एका व्यक्तीला दादाने कॉल केला होता त्या व्यक्तीला दादा नेमकं काय बोलले की ज्यामुळे विमानात दादा नव्हते अशी चर्चा आता सुरू झाली आहे त्या कॉल रेकॉर्डिंगची बातमी समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादा परत येणार अशी चर्चा सुरू झाली आहे आणि बारामती तर काही लोक डबक्या आवाजात बोलू लागले आहेत की दादांना कुठेतरी ठेवण्यात आलेलं आहे आणि आता ते येऊन पत्रकार परिषद देखील घेणार आहेत दादांचं पुनरागमन होणार आहे कारण त्या एका फोन कॉलने सत्याचा उलगडा केला आहे गेल्या काही काळापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इंटरनेटवर या विषयाची मोठी चर्चा रंगली आहे त्यातच इतक्या दिवसानंतर ही खळबळजनक फोन रेकॉर्डिंग समोर आल्याने दादा खरोखरच हयात आहेत का आणि पुन्हा दादा येणार का अशी स्वरूपाचे दावे ठामपणे केले जात आहे या दाव्यांचे मुख्य कारण म्हणजे ती रेकॉर्डिंग आणि पाच असे ठोस पुरावे ज्यामुळे हा संशय अधिक गडद झाला आहे गावातील काही प्रत्यक्ष दर्शनी असे जबाब सुद्धा दिले आहे की विमानखाली कोसळताना त्यांनी एक अजब दृश्य पाहिलं होतं जे आजपर्यंत कोणालाही माहीत नव्हतं दुर्घटनेला आता पूर्ण नऊ दिवस उलटून गेले आहेत तरीही अचानक मिळालेला फोन रेकॉर्डिंग आणि लोकांची साक्ष यामुळे सत्य आता बाहेर आलं आहे कालपर्यंत असं सांगितलं जात होतं की या विमानामध्ये एकूण पाच प्रवासी होते आणि पाच जणांचे मृतदेह मिळाले दादांची ओळख त्यांच्या मनगटावरील घड्याळावरून निश्चित करण्यात आली होती खर तर शंकेची पाल तिथे चुकचुकली होती कारण नंतर अशी माहिती मिळाली की यात सहा जण होते मात्र देह पाचच आढळले मग तो सहाव्या व्यक्ती नक्की कोण होता तो माणूस दादा तर नव्हते ना किंवा अगदी तो चालक होता कारण वैमानिक देखील शेवटच्या क्षणी बदलण्यात आला होता आणि वैमानिकाच्या पत्नीने पोस्टद्वारे म्हटलं होतं की माझे पती सुरक्षित आहेत कालपर्यंत ही चर्चा सुरू होती मात्र आज सकाळी अचानक एक कॉल रेकॉर्डिंग समोर आली जी क्रॅश होण्यापूर्वी दादाने विमानातून बारामतीच्या एका खास माणसाला केली होती त्यामुळे बारामतीला चौका चौकांमध्ये गल्ली गल्लीमध्ये आणि महाराष्ट्रातील अगदी प्रत्येक ठिकाणी चहाच्या टपऱ्यांवर सुद्धा हाच विषय चर्चेला आलाय की दादा जिवंत असून लवकरच जाहीर प्रकट होतील मग या मागचं वास्तव नक्की काय आहे ते पाच नवीन काय आहेत त्या अंतिम रेकॉर्डिंग मध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे दादांचा परत येण्याचा दावा केला जातोय या सगळ्यामध्ये खरंच काही तथ्य आहे का या रेकॉर्डिंग मधून नेमकी कोणती नवीन माहिती समोर आली आहे दादांच्या विमान अपघातातील लपवलेले सत्य उघड अशी एक खळबळजनक बातमी आली आहे ज्यामुळे महाराष्ट्राला मोठा धक्का बसलाय अजितदादा सुरक्षित आहेत अजितदादा पुन्हा येणार अशी गुप्त रेकॉर्डिंग अचानक समोर आली ज्यामध्ये संकट येण्याच्या दहा मिनिटे आधी दादाने एका व्यक्तीला कॉल केला होता त्या माणसाने मीडियासमोर ती क्लिप ऐकवली आणि सोशल मीडियावर वादाला तोंड फुटलं असा दावा होतोय की अजित दादा जिवंत असून ते लवकरच परतणार आहेत अपघात होण्यापूर्वी अवघ्या दहा मिनिटांमध्ये दादा कुणाशी बोलत होते आणि त्यांनी नेमका कोणता निरोप दिला होता आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही वेगळ्या गोष्टींवर नाही तर समोर आलेल्या पुराव्यांवरती लोकांच्या विधानांवरती आणि त्या सनसनाटी ऑडिओ क्लिपवरती सविस्तर विश्लेषण करणार आहोत यामागचं नेमकं का वास्तव काय आहे लोक असं का म्हणत आहे की दादा परत येतील चला तर मग बघूया या प्रकरणाच्या सविस्तर वस्तु दर्शक रिपोर्ट दादा परत येणार दादा जेवंत आहेत संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये हीच चर्चा रंगली आहे मग ही अफवा खरंच खरी आहे का कारण दादा नक्की परत येणार आहेत का आणि ते कशा प्रकारे येणार आहेत खर तर या शंकेची जी मूळ सुरुवात आहे तर ती ही शंका निर्माण होण्यामागे आणि या चर्चा सुरू होण्यामागे खर तर याचं उगम स्थान होत त्या दिवशीची सकाळ तो दिवस होता अठ्ठावीस जानेवारीचा त्या दिवशी सकाळचं वातावरण अत्यंत शांत होतं पण अचानक वृत्त धडकलं की बारामतीच्या दिशेला जाणारं विमान कोसळलं आहे सुरुवातीला असं वाटलं की हा एखादा तांत्रिक दोष असावा पण घटनास्थळावर पोहोचल्यावर काही साक्षीदारांनी जो दावा केला आहे तेथूनच संशयाचं भूत डोकावू लागलं आहे विमान आकाशातच पाच तुकड्यांमध्ये विभागलं गेलं असं काही स्थानिक सांगत होते जर हवामान पूर्णपणे साफ होत तर विमानाचं हवेतच असं संतुलन का बिघडलं गेलं पहिल्या दिवशी प्रशासकीय सूत्रांनी सांगितलं की विमानामध्ये पाच लोक होते पण मग विमानतळाच्या अधिकृत कागदपत्रांमध्ये मा मात्र काही का वेगळीच माहिती दडलेली आहे एकोणतीस जानेवारीला दादांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार पार पडले पण नेमकी इथेच जनतेच्या मनामध्ये प्रश्नांचं वादळ निर्माण झालं आहे अंतिम संस्कारावेळी मृतदेह संपूर्णपणे वस्त्राने झाकलेला होता चेहरा किंवा शरीराचा कोणताही भाग कोणाला दिसत नव्हता प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं की दादांची ओळख त्यांच्या हातातील एका खास घड्याळावरून पटवण्यात आली होती पण विचार करा ज्या लोखंड वितळलं तिथे ते शाबूत कसं राहू शकतं हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडत असेल ना केवळ सामान्य लोकांच्या मनामध्ये नव्हता हा प्रश्न तर राजकीय वर्तुळातही दबक्या आवाजामध्ये यावर चर्चा सुरू आहे तिसऱ्या दिवशी तपास पथकाच्या हाती ब्लॅक बॉक्स लागला सामान्यतः विमान कोसळण्यापूर्वी पायलट मेडे असा धोका इशारा देत आहे पण या ब्लॅक बॉक्सच्या रेकॉर्डिंगमध्ये वैमानिकांनी मेडे म्हणण्याऐवजी ओ शिट असा उद्गार काढल्याचं स्पष्ट ऐकू येत आहे याचा अर्थ असा ही दुर्घटना तांत्रिक बिघाडामुळे नव्हती तर काहीतरी असं अनपेक्षित घडलं असेल जे वैमानिकांच्या अकलना पलीकडं होतं याच दिवशी दिल्लीतून एका खासगी विमान कंपनीच्या मालकाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं होतं या अटकेमुळे पलटून गेली होती चौथ्या दिवशी सर्वात मोठा झाला विमानाच्या लिस्टनुसार विमानामध्ये एकूण सहा प्रवासी चढले होते मग प्रश्न असा उपस्थित झाला की घटनास्थळावर मृतदेह केवळ पाचच कसे आढळले तो सहावा प्रवासी नक्की कोण होता आणि तो विमानातून हवेतच नाहीसा कसा झाला की तो कधी विमानामध्ये चढलाच नव्हता सोशल मीडियावर अशा चर्चा सुरू झाल्या की जो व्यक्ती गायब आहे तोच तर दादा नसतील ना की सहाव्या काहीतरी मोठी खेळी रचली याच दिवशी उघड की अनुभवी बदलून एका अशा पायलटला पाचारण करण्यात आलं होतं त्याचा भूतकाळ संशयास्पद होता, संशया होता। पाचव्या दिवशी या प्रकरणाला एक अनपेक्षित भावनिक आणि कायदेशीर वळण मिळालं सोशल मीडियावर एका महिलेचा व्हिडिओ वाऱ्यासारखा पसरला जिने स्वतःला संबंधित वैमान वैमानिकाची पत्नी असल्याचं सांगितलं तिने यंत्रणांच्या दाव्यांना थेट आव्हान देत खळबळ उडवून दिली की टी एका विधानाने तपास यंत्रणांची डोकेदुखी वाढवली जर ते वैमानिक नव्हता तर मग त्या विमानामध्ये नेमकी कोणाची उपस्थिती होती मृतांच्या ओळखीवरून निर्माण झालेल्या या धोक्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या चर्चांनी आता ठोस संशयाचं रूप धारण केलं आहे सहाव्या दिवशी अजितदादांचे अत्यंत निकटवर्तीय अमोल मिटकरी यांनी प्रसारमाध्यमांसमोर एक तपासातील त्रुटींवर बोट ठेवलं आहे त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न अत्यंत गंभीर आहेत जर प्रवाशांची संख्या सहा होती तर केवळ पाच मृतदेहच हाती कसे लागले शिवाय अपघातग्रस्त भागातील ग्रामस्थांनी विमान कोसळण्यापूर्वी हवेत एक पॅराशूट सारखी वस्तू तरंगताना पहिल्यांदीच पहिल्याची माहिती दिली ही महत्वाची बाब आजवर का दडवली आहे आणि कोणी पॅराशूटच्या सहाय्याने उडी मारली असेल तर मग ती व्यक्ती नक्कीच सुरक्षित असावी असा तर्क लावला जात आहे यामुळे बारामतीसह संपूर्ण राज्यामध्ये दादा परत येणार अशा भावनाप्रधान पोटचा पूर आला आहे आज सकाळी एका ऑडिओ क्लिपमुळे या प्रकरणाचा कळस गाठला गेला आहे अपघाताच्या काही क्षणांपूर्वीचा हा दादांचा शेवटचा फोन कॉल असल्याचा दावा केला जात आहे ज्या व्यक्तीला हा फोन करण्यात आला होता त्याने स्वतः समोर येऊन ही रेकॉर्डिंग जगासमोर आणली आहे आश्चर्याची गोष्ट म्हणजे या क्लिपमध्ये दादांचा आवाज जराही डगमगलेला नव्हता उलट ते अत्यंत शांतपणे काही महत्त्वाच्या सूचना देताना ऐकू येतात काळजी करू नका मी मार्ग काढतो हे त्यांचे शब्द या गूढ प्रकरणाला अधिकच करत आहे दुसरीकडे तपास हे सर्व दावे फेटाळण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या होता ओळख केवळ त्यांच्या घड्याळ्यावरूनच नाही तर त्यांच्या कपड्यांच्या विशिष्ट डिझाईनवरून पटले होते तसेच डीएनए चाचणीच्या अहवालाने त्यावर अधिकृत शिक्का मोतर्ब केल्याचं पोलीस सूत्रांचं म्हणणं आहे सध्याच्या राज राजकीय वातावरणामध्ये सुनेत्रा बहिणींनी पूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली असून त्या मोठ्या जिद्दीने कार्यरत आहेत तरीही लोकांच्या मनातील शंका मिटलेल्या नाहीत जर संपूर्ण सोनं वितळलं तर हातातील घड्याळ सुरक्षित कसं राहिलं हा सवाल सोशल मीडियावर आगीसारखा पसरला आहे काही लोक याकडे शिवाजी द बॉस सारख्या एखाद्या मोठ्या एंट्री म्हणून पाहत आहे तर काही साठी केवळ लोकांचा अतूट प्रेमाचा आणि भावनांचा आविष्कार आहे थोडक्यात बोलायचं झालं तर सहावा प्रवासी वैमानिकाच्या पत्नीचा दावा मिटकरीने विचारलेले टोकदार प्रश्न की गुड ऑडिओ क्लिप या सर्व बाबींमुळे दादा जिवंत असण्याचा शक्यता बळ मिळत आहे प्रेक्षकांना आतापर्यंत आपण या प्रकरणातील मुद्दे आणि सोशल मीडियावर फिरणारे दावे सविस्तर पाहिले आहेत पण व्हिडिओच्या शेवटी एक गोष्ट अत्यंत प्रामाणिकपणे मी स्पष्ट करू इच्छिते की आज बारामती किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी चर्चा सुरू आहे ती केवळ लोकांच्या मनामध्ये असलेल्या प्रश्नांतून आणि दादांवरील प्रेमातून निर्माण झाली आहे विमान अपघात ती गुड कॉल रेकॉर्डिंग सहाव्या प्रवाशाचा जो उल्लेख आपण केला आहे सध्या उपलब्ध माहिती आणि लोकांच्या शंकावर आधारित केवळ एक शक्यता आहे प्रशासकीय पातळीवर किंवा अधिकृत सूत्रांकडून दादा जिवंत आहेत यावर अद्याप तरी कोणताही शिक्का झालेला त्यामुळे या व्हिडिओचा उद्देश भावना किंवा माहिती हा नसून लोकांच्या मनामध्ये नेमकं काय प्रश्न आहेत हे मानणं आहे अजितदादांसारख्या कणखर नेतृत्वाचं महाराष्ट्रावर प्रेम अमाप आहे आणि म्हणूनच आज कोणालाही पटत नाहीये की ते आपल्याला सोडून गेलेले आहेत ते आपल्यात नाहीये पण सत्य नेमकी काय आहे हे काळच ठरवेल आता तुम्हाला नेमकं काय वाटतंय त्या दिवशी विमानामध्ये नेमकं काय घडलं असेल ती कॉल रेकॉर्डिंग खरंच खरी आहे का आणि तो सहावा प्रवासी कुठे गेला असेल तुमच्या मनामध्ये जी काही शंका असेल किंवा तुम्हाला जे काही वाटत असेल तर ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या कमेंटमुळे या विषयातील नवीन बाजू समोर येऊ शकते व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद